सकाळचं सर्वप्रथम अभिनंदन केलं पाहिजे या अशा या अभिनव कार्यक्रमाच्यासाठी. गेली पाचशे वर्ष जी प्रत्येक भारतीयाच्या, प्रत्येक हिंदूच्या मनात जी सल होती की या रामलल्लाचं जन्म जिथे झाला ते मंदिर व्हावं, तर त्याची आज स्थापना तिथे झालेली आहे. हा भारतीय इतिहासातला अत्यंत महत्त्वाचा क्षण असं आम्ही मानतो आणि या क्षणाचं औचित्य साधून आज हा जो रामवंदनाचा कार्यक्रम होतो, अतिशय स्तुत्य उपक्रम सकाळनी आयोजित केला. प्रत्येक हिंदूंच्या, प्रत्येक भारतीयाच्या मनातलं स्वप्न आज साकार होत आहे. त्याच्याबद्दल सगळ्या या देशवासियांना आणि विशेषतः ज्यांच्या पूर्ण प्रयत्नांनी, ज्यांच्या संकल्पनेने हे मंदिर उभारलं जात आहे, ते आमचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी या सगळ्यांचं निश्चितपणे अभिनंदन. आणि रामाच्या सोबतच नरेंद्रभाई मोदी देखील आमच्या हृदयात असेच हजारो वर्ष कायम राहतील अशी मला खात्री आहे.
अ, सकाळनी हा जो राम वंदनम कार्यक्रम आयोजित केलेला आहे, पाचशे वर्षांचा आज वनवास दूर झालेला आहे आणि राम आज परत अवतरलेले आहेत. या कार्यक्रमात आम्हाला सहभागी होता आलं, चितळे ग्रुपला सहभागी होता आलं, याबद्दल मी खूप आनंद व्यक्त करतो आणि सकाळ ग्रुपला शुभेच्छा देतो.
आज आपल्या देशामध्ये जे वातावरण आहे ते आपल्याला सगळ्यांना कायम लक्षात राहील असं वातावरण आहे. इतकं सुंदर वातावरण आहे, एक सकारात्मक वातावरण आहे, उत्सवी वातावरण आहे. खऱ्या अर्थाने आपण काहीतरी साजरं करावं असा आजचा दिवस आहे. वेगवेगळ्या माध्यमातून हे साजरं करायचा आज इथे प्रयत्न आहे. म्हणून हा कार्यक्रम डिझाईन करताना माझ्या डोक्यात हेच होतं की आपण अगदी आपला भक्ती या अर्थाने हनुमान हा पण विषय हवा, कारण श्रीराम म्हणजे हनुमान आलाच, त्यामुळे तो तो विषय आहे. याच्यामध्ये नृत्य आहे, याच्यामध्ये लोककला आहे, याच्यामध्ये शास्त्रीय संगीत आहे. सगळ्या प्रकारे कुठेतरी आपण आपली भावना व्यक्त करण्याचा हा आजचा प्रयत्न आहे आणि ऑडियन्सही इतका मोठ्या संख्येने आलाय, आनंद आहे.
मला असं वाटतं की आपल्या देशामध्ये आज जी काही आनंदाची लाट किंवा महालाट म्हणू आपण अशी उसळलेली आहे आणि इतक्या शतकांचं आपलं स्वप्न आज पूर्ण होतं आहे, त्यामुळे देशभरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम चालू आहेत. आणि मला असं वाटतं की सकाळी आज जो हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे या ठिकाणी, तर खूप माझे गुणी कलाकार मित्र याच्यामध्ये सहभाग घेत आहेत आणि रामाच्या अनुषंगाने त्यांना ज्या रामाविषयी ज्या भावना आहेत, ज्या पूज्य भावना आहेत, त्या त्यांच्या त्यांच्या कलेच्या आविष्कारामधून व्यक्त करतात. आणि हे सगळेच अतिशय गुणी कलाकार आहेत आणि यांच्यासोबत आणि मुळात या अशा प्रकार प्रकारे आयोजित केलेल्या किंवा या निमित्ताने आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये मला भाग घेता येतोय. खारीचा वाटा म्हणतात तसा खरेचा वाटा असं आपण म्हणू शकू, तर तो मला घेता येतोय. सो मला खूप छान वाटतंय.
भाग्यवान वाटतंय मला. आणि एक खूप चांगली गोष्ट म्हणजे आज जे आम्ही घरामध्ये कायम म्हणत आलो ती माझी अत्यंत लाडकी रामरक्षा आज इथे म्हणण्याची संधी मला मिळते आहे. खूप आनंद होतो.
सकाळचं मी मनापासून अभिनंदन करतो, साम टी व्हीचं मनापासून अभिनंदन करतो. आज संपूर्ण भारतभर नव्हे तर संपूर्ण जगभर राममय वातावरण झालेलं आहे आणि सर्वांना जुना इतिहास रामाचा, रामायणाबद्दल तर माहितीच आहे, पण आज ज्या तन्मयतेने भक्तिभावाने संपूर्ण भारतामध्ये घराघरामध्ये रामाची पूजा झालेली आहे आणि त्या अशा वातावरणामध्ये संध्याकाळचं म्हणजे सकाळी आम्ही लाईव्ह टी व्हीवर सगळं पाहिलं की आपले पंतप्रधान मोदीजी कशी भक्तिभावाने पूजा करतोय. अकरा दिवस त्यांनी उपवास केला आणि आज उपवास सोडल्यानंतर त्यांनी ती पहिली आरती अयोध्येमध्ये केली आणि त्याच वेळेला आज संध्याकाळी सकाळने आज या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला. खरोखर खूप सुंदर उपक्रम आहे आणि मला या उपक्रमाला शुभेच्छा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.